नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. परिपाठ म्हणजे शाळेतील रोज सकाळी होणारा एक सामूहिक कार्यक्रम. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, एकता, वेळेचे महत्त्व आणि सकारात्मक विचार विकसित होतात. परिपाठ हा शाळेचा अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो, कारण तो दिवसाची सुरुवात संस्कारपूर्ण आणि प्रेरणादायी बनवतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्य उगवतोय, किरणे पसरत आहेत. नव्या उत्साहाने आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे. आम्ही इयत्ता तिसरीची मुले परिपाठ सादर करणार आहोत. तरी तुम्ही आमचा परिपाठ शांत चित्तेने ऐकून घ्यावा ही नम्र विनंती. माझे नाव टिंब टिंब, मी या परिपाठाचे सूत्रसंचालन करत आहे. पुस्तकं सांगतात की ज्ञान मिळवलं तर यश मिळतं. अनुभव सांगतात की संकटं सहन केली तर ताकद मिळते. पण माणुसकी सांगते, जर हृदयात प्रेम, दया आणि सहकार्य करण्याची भावना असेल तर प्रत्येक क्षण सुंदर होतो. आणि म्हणून आजचा चांगला विचार म्हणजे सुविचार सांगण्यासाठी येत आहे टिंब टिंब. काळ पुढे सरकत असतो, पण इतिहास मात्र त्याच्या पाऊलखुणा जपून ठेवतो. त्या पाऊलखुणांमध्ये दडलेले महत्त्व जाणून घेण्यासाठी चला ऐकूया आजचा दिनविशेष. दिनविशेष घेऊन येत आहे टिंब टिंब. आपल्या जीवनात प्रगतीसाठी शिक्षणाबरोबरच घडणाऱ्या घटना जाणून घेणे तितकेच आवश्यक आहे. म्हणून आजच्या बातम्या सांगण्यासाठी येत आहे टिंब टिंब. प्रत्येक दिवसाचे वेगळे महत्त्व असते, त्यासाठी त्याची तारीख, वार, शके जाणून घेणे गरजेचे आहे. म्हणून आजचे पंचांग सांगत आहे टिंब टिंब. जीवनात संकटे येतातच, पण संकटांमध्ये धैर्य आणि समज ठेवणे आवश्यक आहे. म्हणून बोध देणारी बोधकथा घेऊन येत आहे टिंब टिंब. कधी कधी उत्तर मिळालं तरी प्रश्न संपत नाहीत आणि प्रश्न विचारणे म्हणजे विचार करण्याची कला शिकणे. त्यासाठी आजचे काही प्रश्न करण्याजोगे प्रश्न घेऊन येत आहे टिंब टिंब. कधी कधी उत्तर न सापडल्याने मन चुळबुळतं आणि त्या शोधण्याच्या आनंदातच खरी मजा असते. त्या आनंदासाठी आज काही गमतीदार कोडी घेऊन येत आहे टिंब टिंब. नवीन भाषा शिकायची म्हणजे नवा अनुभव घ्यायचा. इंग्रजी शिकताना शब्दांबरोबर आत्मविश्वासही वाढतो. म्हणून आजचा इंग्रजी संवाद घेऊन येत आहे टिंब टिंब. परिपाठात सांगितलेली माहिती, सुविचार, बातम्या आणि शिकवण तुमचा आजचा दिवस अधिक उत्तम बनवतील. तुम्ही आमचा परिपाठ लक्षपूर्वक पाहिला आणि उत्साहाने सहभागी झालात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आमचे वर्ग शिक्षक आणि शाळेतील सर्व शिक्षक व मुख्याध्यापक यांचेही आभार मानतो, ज्यांनी आम्हाला हा परिपाठ सादर करण्याची संधी दिली. आता आपण सर्वजण शांततेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या वर्गाकडे जाऊया. धन्यवाद. तुमचा दिवस छान जावो.
मित्रांनो, आजचा परिपाठ तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा. आणखी अशा प्रेरणादायी आणि शिकवण देणाऱ्या परिपाठांसाठी लाईक करा. लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे शिकण्यासाठी आणि स्वतःला सुधारण्यासाठी. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.